भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर हा वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा करण्यात येतो, जिथे वाचकांपर्यंत वृत्तपत्र पोहोचवण्याचे महत्त्वाचे काम करणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खालापूर प्रेस क्लबने हा दिन खोपोली शहरात वृत्तपत्र विक्रेत्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केल्याने वृत्तपत्र विक्रेत्यांनी खालापूर प्रेस क्लबच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आहे. पावसाळा असो की हिवाळा, उन्हाळा, भल्या पहाटे उठायचं, वृत्तपत्राचे गठ्ठे ताब्यात घ्यायचे, कोण सायकलवरून तर कोण चालत, असे घरोघरी वर्तमानपत्र पोहोच करण्याचा नित्यक्रम पाळणाऱ्या या वृत्तपत्र विक्रेत्यांचा 15 ऑक्टोबर हा सन्मान दिन. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा होत असताना वृत्तपत्र विक्रेत्यांच्या दृष्टीने हा कष्टाचा गौरव करणारा अभिमानाचा दिवस असल्याच्या भावना असल्याने वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान व्हावा म्हणून गेल्या 4 वर्षांपासून खोपोली शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांचा खालापूर प्रेस क्लबच्या वतीने सन्मान करत त्यांच्या कार्याचा गौरव होत असताना यावर्षीचा वृत्तपत्र विक्रेता दिन खोपोली शहरातील पेपर स्टॉलवर जात वृत्तपत्र विक्रेते तथा पत्रकार दिलीप पवार, ध्रुव मेहेंदळे, संगम बकरे, मिलिंद वारंगे आदी वृत्तपत्र विक्रेत्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यावेळी वृत्तपत्र विक्रेत्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहावयास मिळाला. यावेळी रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भाई ओव्हाळ, सचिव रवींद्र मोरे, सहसचिव संतोषी म्हात्रे, खजिनदार समाधान दिसले, राज साळुंखे तसेच माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, सामाजिक कार्यकर्ते मंगेश काळोखे, राजू फक्के, अनिल सानप, संजय कचरे, अमोल शहासने, बबलू मोरे, महादेव ठोंबरे, विठ्ठल शहासने, प्रवीण गायकवाड, प्रभाकर पवार, शिरीष शेळके, राजेश पाटील, प्रशांत चगे आदींची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली.